दरम्यान राज्यामध्ये महत्त्वाच्या लढतींकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. त्यामध्ये अनेक मतदारसंघांचा समावेश आहे.
आहात, मतदारांना काय आवाहन कराल?
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा मतदानामध्ये सहभागी होणं हे प्रथम कर्तव्य मतदारांचं आहे. मोठ्या प्रमाणात मतदारांनी बाहेर यावं, सकाळी सकाळी मतदान करावं. मतदारांमध्ये उत्साह दिसतो आहे. आपलं राज्य, आपलं शहर, आपला विभाग यासाठी एक तास सकाळचं देणं हे अति आवश्यक आहे, असा प्राथमिक विचार सर्व नागरिकांनी करावा अशी विनंती आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने वोट किया है का?
सर, अनेक मतदारांना पहिलं मत नोंदवण्याचं हौस असते, मात्र तुम्ही आज पहिलंच मतदान करण्याचं तुम्हाला
पहिलं मतदान तुमचं झालेलं आहे.
माझा नेहमीच प्रयत्न असतो की वोटिंग बूथ उघडल्यानंतर पहिलं आपण जावं. आता ह्याच्यामध्ये भावना प्रथम कर्तव्य करावं याची आहे आणि म्हणून त्या अर्थाने माझा हा प्रयत्न सगळ्यांनी तसं करावा हा माझी विनंती राहील.
सर, संजय राऊतांनी आरोप केलेला आहे की वोट जिहाद आणि आता नोट जिहाद असं थेट भाजपवर आरोप केलेला आहे.
म्हणजे त्यांचा झालेला आहे कट जिहाद, म्हणजे जिहाद करून पण ते कट झालेले आहेत. जिहादची भाषा करून पण त्यांच्या मतात कटोत्री झालेली आहे. जिहादवाल्यांना बरोबर घेऊन सुद्धा त्यांचा पक्ष कटकट झालेला आहे आणि म्हणून ते कट जिहादची लोक असं बोलतायत.
सर, आपण जर बघितलं असेल तर काल विरारमध्ये प्रकरण घडलं, विनोद तावडे यांच्यावर आरोप करण्यात आले. त्या आरोपावर तुम्ही कसं बघताय? उद्धव ठाकरेंनी देखील आरोप केले होते की भाजप आता कुठेतरी
थोड़ा फ्रेम में आ रहा, फ्रेम में आ रहा.
Democracy will get.